कन्यारत्न अन तेही जुळ्या याचा आनंद झालेल्या महेश सागरे आणि त्यांच्या पत्नींनी आगळावेगळा आनंदोत्सव साजरा करत मिरवणूक काढून जुळ्या कन्यारत्नांचं स्वागत केलंय. समाजात मुलगा मुलगी भेदभाव वाढत असताना सागरे कुटुंबियांनी सजविलेल्या वाहनांतून महेश सागरे आणि त्यांच्या नवजात कन्या पत्नी जया यांची मिरवणूक काढली. रांगोळी काढून फुलांच्या पायघड्या घालून कन्यारत्नांचं स्वागत केले. आपल्याला दोन्ही जुळ्या मुलीच झाल्याचं याचा आनंद आहे. नाराज न होता आपण मुलगा काय आणि मुलगी काय दोन्हीही समानच आहेत असं म्हणत बेटी बचाव बेटी पढाव असा संदेश समाजात दिलाय. बहुतांश जोडप्यांना मुलगाच व्हावा अशी इच्छा असते. मुलगा वंशाला दिवा असं अनेकांना वाटतं. मात्र सागरे कुटुंबियांनी कोणताही भेद न करता उलट कन्यारत्न जुळ्यांचं स्वागत करून समाजासमोर मुलगी वाचवा असा संदेश देत पुष्पवृष्टी करत फटाक्यांची आतिषबाजी केली. तसेच लाडू जिलेबी वाटून आनंदोत्सव साजरा केलाय.
नमस्कार. तेवीस सप्टेंबर रोजी आम्हाला दोन कन्यारत्न झालेलं आहे. त्यांचं आज घरी आपल्या आगमन झालेलं आहे. सगळ्यांना एक सांगू इच्छितो की मुलींचं स्वागत जोरदार धूमधडाक्यामध्ये झालं पाहिजे, त्या पद्धतीनं आज आम्ही आमच्या दोन्ही कन्यांचं स्वागत धूमधडाक्यामध्ये केलेलं आहे. आज आपण बघतो अहिल्यादेवी असू देत, रमाई माता असू दे, सावित्रीबाई फुले असू देत, यांचा आपण डोळ्यासमोर आदर्श ठेवून मुलींना आपण वाढवलं पाहिजे. एक आपण समाजाला आम्ही मी असू दे, सोनाली ते असू देत, आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असतो. मुलींबद्दल लेख लेकीबद्दल आपण सगळ्या समाजामध्ये जनजागृती करत असतो. मग आपणच का मागे राहायचं, म्हणून आज आम्ही एक अनोखा उपक्रम आम्ही आमच्या लेकी घरी आणून केलेला आहे. तरी सर्वांना माझं सांगणं आहे की आपणही आपल्या घरी मुलींना वाढवा.